नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. Tenses under lesson number आपण 6 इथे आज डिस्कस करणार आहोत, ज्याचं टायटल आहे Past Continuous Tense. यालाच आपण पास्ट प्रोग्रेसिव्ह टेन्स असं देखील म्हणतो. तर सुरुवात करूया पास्ट कंटिन्युअस टेन्सला. त्या अगोदर आपण फॉर्म्स ऑफ वर्ब्स इथे डिस्कस करणार आहोत, कारण जेव्हा आपण वर्ब हे पार्ट ऑफ स्पीच बघत असतो किंवा एखाद्या सेंटेन्समध्ये वर्ब जेव्हा ऑब्झर्व करतो तर आपल्याला त्या वाक्याचा टेन्स कुठला आहे हे लक्षात येतं. त्यासाठी वर्बचे आपल्याला वेगवेगळे फॉर्म्स माहिती असणं गरजेचं आहे. तर इथे काय दिलंय बघा, we need to revise verb forms before starting with the tenses. आता वर्ब फॉर्म्स कुठले कुठले आहेत ते आपण या पर्टिक्युलर टेबलमध्ये बघणार आहोत. आता इथे काही कॉलम्स दिलेले आहेत बघा, मी 4 कॉलम्स आहेत. पहिल्या कॉलममध्ये दिलंय बेस फॉर्म, ज्यालाच आपण V1 असं देखील म्हणतो. V1 म्हणजे first form of the verb, past form म्हणजे V2 second form of the verb, past participle म्हणजे V3 third form of the verb आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे V4 V1 plus ING. यामध्ये मी काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत वर्बचे, त्याचे कुठले फॉर्म्स कसल्या पद्धतीनं बदलतात. जसं की डान्सचं V2 होतं डान्स्ड, V3 होतं डान्स्ड आणि V4 होतं डान्सिंग. क्लीनचं होतं V2 cleaned आणि V3 होतं क्लीन आणि V4 होतं बघा V1 plus ING cleaning. त्यानंतर राईटचं होतं रोट, रिटन, रायटिंग. त्यानंतर टेकचं टूक, टेकन आणि टेकिंग. तसंच कटचं कट, कट, कट आणि कटिंग अशा पद्धतीनं होतं. तर हे फॉर्म्स कुठल्या टेन्सेसमध्ये आपण यूज करत असतो, जे उपप्रकार आहेत मेन टेन्सेसचे ते आपण इथे बघूया. Where to use these forms of verbs, कुठे यूज करायचे. V1 जो आहे बेस फॉर्म जो आहे use in simple present tense and simple future tense. V2 जो आहे second form of the verb, past form जो आहे use in simple past tense. V3 जो आहे past participle used in all perfect tenses and perfect continuous tenses. आणि V4 जो आहे present participle used in all continuous tenses and perfect continuous tenses. आता आपण जो पास्ट कंटिन्युअस टेन्स बघतो आहोत त्यामध्ये आपल्याला V4 म्हणजे प्रेझेंट पार्टिसिपल इथे आपल्याला डिस्कस करणं गरजेचं आहे, कारण यावरच आपल्याला कंटिन्युअस टेन्स समजून येतो. म्हणजेच काय, V1 plus ING हा फॉर्म फार महत्वाचा आहे.
नेक्स्ट बघा, इथे काय दिलेलं आहे, short forms and their long forms. आता इथे जे मी टेन्सेस घेताना जे शॉर्ट फॉर्म्स आणि लॉंग फॉर्म्स इथे यूज केलेले आहेत ते आपण इथे डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की कुठल्या पद्धतीनं आपल्याला याचे माहिती असणं गरजेचे, कुठले लॉंग फॉर्म्स. तर बघा, SUB subject म्हणजे doer of an action, V1 म्हणजे first form of a verb, OB म्हणजे ऑब्जेक्ट, C म्हणजे कॉम्प्लिमेंट, HV म्हणजे हेल्पिंग वर्ब, MV म्हणजे मेन वर्ब, DO म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट, IO म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. आता हे सगळे लक्षात असणं गरजेचं आहे, कारण थ्रूआउट या कोर्समध्ये या पद्धतीचे शॉर्ट फॉर्म्स आपल्याला बघायचे आहेत, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन मध्ये कुठे व्हायला नको. आता आपण सुरुवात करूया positive structure of past continuous tense. आपल्याला प्रत्येक सब टाईप जे आहे टेन्सची त्यामध्ये positive structure, negative structure, interrogative structure, त्या त्या अंडर आपल्याला बघायचं आहे की पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह कुठला आहे, निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह कुठला आहे, WH type positive interrogative कुठला आहे, WH type negative interrogative कुठला आहे. हे सगळे स्ट्रक्चर्स तुम्हाला समजणं फार गरजेचं आहे. आणि इथे सगळ्यांनी एक फोकस करायचं आहे की आपल्याला वर्ब फॉर्म इथे फोकस करायचा आहे, जेणेकरून आपल्याला टेन्स आयडेंटिफाय होणं फार गरजेचं आहे. एक्झाम्पल्स आपण इथे बघूया. I was drawing a picture. आता बघा इथे काय दिलंय, जसं की subject plus was oblique were plus V4 plus object or complement. आता महत्वाचं काय, was oblique were plus V4. V4 म्हणजेच काय, V1 plus ING. आता वॉज आपण सिंग्युलर नंतर यूज करतो, ही शी इट असेल किंवा सिंग्युलर नाऊन असेल, आय असेल त्यानंतर वॉज. आणि प्लुरल म्हणजे अनेक वचनी असेल, जसं की दे आहे, वी आहे, यू आहे, त्यानंतर आपण वर यूज करत असतो. एक्झाम्पल नंबर 1 बघा, I was drawing a picture. यामध्ये वॉज ड्रॉइंग यावरनं लक्षात येतं की हा कुठला टेन्स आहे, Past continuous tense. आता हे सगळ्यांनी याला अनालिसिस करायचं. आय झाला सब्जेक्ट, वॉज झालं हेल्पिंग वर्ब, ड्रॉइंग झालं मेन वर्ब, अ पिक्चर झालं काय, ऑब्जेक्ट. त्यानंतर नेक्स्ट बघा, she was washing clothes. आता वॉज वॉशिंग हे काय, यावरनं काय लक्षात येतं आपल्या की याचा टेन्स कुठला आहे, Past continuous tense. Third बघा, they were climbing a tree, were climbing. त्यानंतर we were cleaning the room, were cleaning. He was driving a car, was driving. The children were swimming, यामध्ये येतं बघा वर स्विमिंग. तर यामध्ये फोकस करायचं आहे, परत परत मी तेच सांगतो आहे की वर्ब फॉर्मवर ते, त्यावरनं आपल्याला एखाद्या वाक्याचा टेन्स लक्षात येतो. आता इथे आपण positive structure, positive pattern of past continuous tense बघितला. आता आपण निगेटिव्ह पॅटर्न काय आहे ते बघूयात. Negative structure of past continuous tense.
तर सुरुवातीला सब्जेक्ट, त्यानंतर वॉज ऑब्लिक वर, एकतर वॉज येईल किंवा वर येईल अकॉर्डिंग टू your subject, म्हणजे त्याला सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट असं आपण म्हणतो. त्यानंतर नॉट, त्यानंतर V4, त्यानंतर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट येणार आहे. एक्झाम्पल्स बघा. I was not eating mangoes. आता इथे वॉज not eating यावरनं लक्षात येतं नॉट आलेलं आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे. निगेटिव्ह सेंटेन्स आहे. कुठलं सेंटेन्स आहे तर निगेटिव्ह. आणि हे कशामध्ये आहे? पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये, कारण इथे वॉज आलेलं आहे हेल्पिंग वर्बमध्ये. त्यानंतर she was not opening the window. यामध्ये वॉज not opening यावरनं लक्षात येतं निगेटिव्ह सेंटेन्स आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स मधलं. They were not playing the guitar. Were not playing, परत पास्ट कंटिन्युअस टेन्स लक्षात येतो पण negative structure. We were not planting flowers. Were not planting यावरनं लक्षात येतं negative structure of past continuous tense. He was not repairing the cycle. Was not repairing, past continuous tense. The dog was not chasing the cat. Was not chasing. यामध्ये लक्षात येतं की negative structure of past continuous tense. मी जे जे अंडरलाईन केलेले फक्त इथे वर्ब फॉर्म्स अंडरलाईन केलेले आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की टेन्स समजून घेण्यासाठी फोकस हा हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्ब वरती आहे. काही ठिकाणी फक्त मेन वर्ब असतं आणि काही ठिकाणी helping verb plus main verb असतं. आता आपण डिस्कस करणार आहोत interrogative structure of past continuous tense की कुठला आहे, इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर्स कुठले आहेत बघा. आता बघूयात पॉझिटिव्ह आणि negative interrogative structure. Was oblique were plus subject plus V4 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. निगेटिव्ह मध्ये was oblique were plus subject plus not plus V4 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. आता यामध्ये तुम्ही स्ट्रक्चर जर बघितलं, पॉझिटिव्ह स्ट्रक्चर ज्याच्या लक्षात आलं त्याला निगेटिव्ह कळेल आणि ते दोन्ही लक्षात आल्यानंतर त्या स्टुडंटला पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह कसं करायचं आणि निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह कसं करायचं, फक्त मी हेल्पिंग वर्बचं प्लेस इथे बदललेलं आहे. एक्झाम्पल बघा, Was she baking a cake? The was आणि बेकिंग हा सब्जेक्ट आला मध्ये, शेवटी क्वेश्चन मार्क. इंट्रॉगेटिव्ह म्हटल्यावर क्वेश्चन मार्क. यावरून लक्षात येतं आपल्या हे कुठलं स्ट्रक्चर आहे, positive interrogative structure of past continuous tense. त्यानंतर were they painting the wall? Were painting. Were we preparing for the exam? Were preparing. Wasn't I carrying the bag? Wasn't आणि कॅरिंग यावरून लक्षात येतं निगेटिव्ह. Was she not sewing a dress? Sewing म्हणजे काय, शिवणे ज्याला म्हणतो आपण. वॉज not इथे घेतलंय मी बघा. आता हे कसं आहे, आपण वॉज नॉटचं वॉजंट करू शकतो. काय करू शकतो? वॉजंट. आणि वर नॉटचं वरंट करू शकतो. इथे बघा, weren't they building a house?
तर अशा पद्धतीनं आपल्याला या वर्ब फॉर्मवरनं लक्षात येतं, हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्बवरनं की हे स्ट्रक्चर कुठलं आहे. त्यामध्ये जर नॉट येत असेल, नेव्हर येत असेल, तर ते निगेटिव्ह कुठल्या पद्धतीनं होतं ते देखील आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. हे स्ट्रक्चर ज्याला कळाले त्यालाच पॅसिव्ह व्हॉइस कळणार आहे. हे आता सगळे स्ट्रक्चर ऍक्टिव्ह व्हॉइसचे तुमच्या माहितीसाठी, ऍक्टिव्ह व्हॉइसचे. मग त्याचं पॅसिव्ह कसं करायचं ते आपण समोर बघणार आहोत. त्याचे सेपरेट व्हिडिओज आहेत. डेलिबरेटली मी तुम्हाला इथे सांगितलं, याचेच आपल्याला पॅसिव्ह स्ट्रक्चर्स करायचे आहेत. नेक्स्ट आपण आता डिस्कस करणार आहोत WH type interrogative structure of past continuous tense. The positive आणि निगेटिव्ह. WH type word घ्यायचा आहे, वॉज ऑब्लिक वर घ्यायचंय, सब्जेक्ट V4 म्हणजेच काय, fourth form of the verb, ज्यालाच काय म्हणतो आपण V1 plus ING किंवा ING form, object or complement आणि question mark. WH type word, was oblique were, subject plus not plus V4 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. एक्झाम्पल्स बघा. Where was she hiding? आता वेअर झाला WH type word, त्यानंतर वॉज झालं हेल्पिंग वर्ब आणि हायडिंग काय झालं, तर हे झालं तुमचं V4 V1 plus ING. म्हणजे WH type word जे आहेत बघा, इथे दिले बघा, वेअर आहे, वेन आहे, वाय आहे, विच आहे, बरोबर, हू आहे, असे जे वर्ड्स आहेत त्याला WH type words असं म्हणतो आपण. आणि ज्या पद्धतीनं अँसर आपल्याला गरजेचं असतं त्या पद्धतीनं आपण याचा यूज करतो. वेअर हे प्लेससाठी असतं, वेन हे टायमिंगसाठी असतं, वाय रिझनसाठी असतं, हे लक्षात घ्या. Why were they running? आता वाय झालं इथं WH type word, वर झालं हेल्पिंग वर्ब आणि रनिंग झालं काय तर V4. त्यानंतर who was teaching the lesson? यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतलं तर आपल्याला समजेल की वॉज जे आहे हे हेल्पिंग वर्ब, टीचिंग जे आहे मेन वर्ब. आधी हु आपल्याला सब्जेक्ट काय आहे यासाठी आपण इथे क्वेश्चन विचारलेला आहे. तर पहिले तीन जे आहे हे पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर्स आहे. नंतरचे जे तीन आहे हे negative WH type interrogative structures आहे. Why weren't we attending the class? म्हणजे रिझन आले, वरंट अँड अटेंडिंग, यावर लक्षात येतं WH type interrogative structure आहे पण निगेटिव्ह, कारण नॉट आलाय. त्यानंतर नंबर 5 बघा, Why wasn't he repairing the watch? Wasn't आलाय, रिपेअरिंग आलाय आणि ते वाय म्हणजे काय रिझन. नंबर 6 बघा, Why weren't the children playing chess? Weren't आलाय, त्यानंतर इथे वाय आलाय, WH type word, weren't काय झालं तुमचं तर ते आहे हेल्पिंग वर्ब आणि प्लेइंग काय झालंय मेन वर्ब. तर अशा पद्धतीने आपण आत्ता स्लाइडवर जे बघितलेलं आहे WH type interrogative structure of past continuous tense. आता जेवढे आपण स्ट्रक्चर्स इथे डिस्कस केलेले आहेत मी एकाच स्लाइडवर ते घेतलेले आहेत, ते सगळ्यांनी बघायचं आहे. All structures of past continuous tense. आता व्यवस्थित जर स्टडी केला बघा, Subject plus was oblique were plus V4 plus object or complement, बरोबर? फुल स्टॉप दिलाय. आता यामध्ये काय बदल केलाय निगेटिव्ह करताना? फक्त वॉज ऑब्लिक वरच्या नंतर नॉट टाकले, बाकी जसंच्या तसं. आता पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह करताना काय केलं? हे फक्त पुढे घेतलं. बघा, was oblique were plus subject plus V4 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क दिलाय. आता निगेटिव्ह करताना काय केलंय? निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह फक्त हे निगेटिव्ह जे आहे हे समोर घेतलं याचं हेल्पिंग वर्ब मध्ये. Was oblique were plus subject plus not plus V4 plus object or complement question mark plus काय दिलंय बघा. प्लस म्हणजे काय? पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह WH type मध्ये. आता हे ऍज it is use केलं इथे बघा, त्याच्या अगोदर फक्त WH type word टाकला, व्यवस्थित जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर. निगेटिव्ह साठी काय केलं? Negative interrogative WH type word, WH type word घेतलं आणि हे जे आहे ना बघा, हे यातमध्ये आणि यामध्ये किती फरक आहे बघा. फक्त सुरुवातीला WH type word टाकलेला आहे. ज्या विद्यार्थ्याच्या लक्षात आलं असेल की पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय आहे, पॉझिटिव्हचं निगेटिव्ह करताना काय चेंजेस झाले आणि या दोन्हींचं चेंज करताना कशामध्ये पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह मध्ये काय चेंजेस केले हे जर लक्षात आलं आणि नंतर WH type word कशा पद्धतीने ऍड केलेला आहे, त्या विद्यार्थ्याला टेन्सेस समजणं फार इझी आहे. आता आपण इथे usages of past continuous tense इथे आपण डिस्कस करणार आहोत. Usages म्हणजे काय, तर याचे उपयोग काय आहेत. ठीक आहे, हे सगळं माहिती आहे सर, सगळं कळालं, पण याचा उपयोग कुठे करायचा हो, हे फार महत्वाचं आहे. तर बघा, नंबर 1 ला दिलंय action happening at a specific time in the past. Past मध्ये एखादी घटना ही कंटिन्यू चालू असेल तर आपण तिथे काय यूज करतो? Past continuous tense. Example बघा, I was watching TV at 8 PM yesterday. आत्ता आहे का? नाही, कालची गोष्ट आहे, बरोबर. वॉज वॉचिंग म्हटलं, is watching आहे का? नो. येस्टरडे म्हणजे पास्ट मध्ये आलं, म्हणजे काय झालं की स्पेसिफिक टाइम दिलाय पास्ट मधला. नंतर बघा, she was cooking dinner at that moment. That म्हटलंय, दॅट यामध्ये फरक लक्षात घ्या. दिस म्हणजे आत्ता, दॅट म्हणजे पास्ट मध्ये जात आहे, दूर ज्याला म्हणतो आपण. So was cooking, was cooking वरून लक्षात येत आहे. तर हे जे आहे हे पहिला यूज आहे पास्ट कंटिन्युअस टेन्सचा. दुसरा यूज बघा, two actions happening simultaneously in the past, की भूतकाळामध्ये दोन गोष्टी एक सोबत जर घडत असतील तर. While I was reading my sister was listening to music. म्हणजे काय, मी जेव्हा वाचन करत होतो तेव्हा माझी बहीण काय करत होती, तर म्युझिक, संगीत ऐकत होती. सेकंड बघा, they were playing cricket while we were studying. ते काय करत होते? क्रिकेट खेळत होते जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो. म्हणजे या दोन्ही घटना एकाच वेळेस घडत आहेत असं दाखवण्यासाठी पास्ट कंटिन्युअस टेन्सचा यूज केला जातो. बॅकग्राऊंड ऍक्शन बघा, बॅकग्राऊंड ऍक्शन म्हणजे काय, की interrupted by another action in simple past. जसं की I was sleeping when the phone rang, म्हणजे जेव्हा फोन वाजला होता तेव्हा मी काय करत होतो? I was sleeping. ही इथं बघ बॅकग्राऊंड ऍक्शन, बॅकग्राऊंड ऍक्शन काय. त्यानंतर he was driving when it started raining. इथे वॉज ड्रायव्हिंग केव्हाची गोष्ट आहे? जेव्हा पाऊस चालू झालेला होता तेव्हा तो काय करत होता? He was driving. तर हे आहे बघा usages of past continuous tense. याचे आणखीन काही युसेजेस आहेत ते आपण बघूया. Temporary situations in the past, म्हणजे भूतकाळामध्ये जर काही थोड्या वेळापुरत्या, काही काळापुरत्या जर काही परिस्थिती असेल तेव्हा आपण याचा यूज करतो ते सांगण्यासाठी. We were staying in Pune for a few weeks. We were staying म्हटलंय म्हणजे काही आठवड्यांसाठी ते राहत होते तिथे. स्टे म्हणजे टेम्पररी येतं, लिव्ह म्हणजे परमनंट येतं. She was working in a hotel last summer. Last summer म्हटलंय, टेम्पररी सिच्युएशन आहे काही काळापुरती, वॉज वर्किंग. त्यानंतर repeated actions in the past, often with annoyance, with always. आता रिपीटेड ऍक्शन एखादी पास्टमध्ये होत असेल कंटिन्यू आणि त्यावेळेस काय केलं जातं, थोडा राग असेल, ऑफन विथ अनॉयन्स, बरोबर, अनॉइड ज्याला म्हणतो आपण, त्या काळामध्ये जर असं काही असेल आणि त्यासाठी ऑलवेज यूज केलं जातं. He was always complaining about his job, बरोबर आहे, निगेटिव्ह आहे, थोडं अनॉयन्स आहे. She was always losing her keys. Always काय, ती नेहमी तिची ज्या चाव्या आहेत, कीज आहेत, त्या विसरत होती, असं त्याचा अर्थ होतो. नंबर 6 बघा, describing atmosphere or setting in a story, की the birds were singing and the sun was shining. आता आहे का पास्टमध्ये, कशासाठी? ॲटमॉस्फिअर डिस्क्राईब करण्यासाठी, त्याचं सांगण्या, त्याविषयी सांगण्यासाठी, सेटिंग इन अ स्टोरी. किंवा the sun was shining, was shining. People were talking and children were playing in the park. Describing atmosphere or setting in a story. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स ते समजून घेतलेलं आहे. त्याचे आपण वेगवेगळे स्ट्रक्चर समजून घेतले, व्हर्ब किती महत्वाचा आहे, व्हर्बचे वेगवेगळे फॉर्म समजून घेतले, कुठला फॉर्म कुठे यूज केला जातो आणि जर तुम्हाला पॉझिटिव्ह स्ट्रक्चर लक्षात आलं तर निगेटिव्ह लक्षात येईल. हे दोन्ही लक्षात आले तर तुमच्या लक्षात येणार आहे की इंट्रॉगेटिव्ह कशा पद्धतीने चेंज करायचं आहे आणि याचे उपयोग कुठे कुठे करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचा व्हिडिओ सेशन आहे. So thank you for attending and listening to me carefully. Thank you so much.